पन्हाळा पंचायत समितीच्या दारात मांडला संसार, संघर्ष बहुजन सेनेचे आंदोलन, लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. पन्हाळा तालुक्यातील पाटपन्हाळा या गावात मागासवर्गीय समाजातील लोकांना रमाई आवास घरकुल योजनेतील पाच लाभार्थ्यांची मंजूर घरे पन्हाळा पंचायत समितीने रद्द केली. त्यामुळे या लाभार्थ्यांना पावसाळ्याच्या तोंडावर आपला संसार उघड्यावर थाटण्याची वेळ आली होती. घरे मंजूर होऊन रद्द झालेल्या या लाभार्थ्यांच्या उघड्यावर पडलेल्या संसारासाठी घर मिळवून द्यावे या मागणीसाठी संघर्ष बहुजन सेनेने लाभार्थ्यांच्या पन्हाळा पंचायत समितीच्या दारातच जनावरांसह चूल मांडून संसार थाटत अनोखे आंदोलन करत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. प्रशासनाच्या वतीनं गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतले.
रमाई आवास घरकुल योजनेतून पन्हाळा तालुक्यातील पाटपन्हाळा या गावात मागासवर्गीय समाजातील लोकांना घरे मंजूर झाली होती. सदरच्या घरांचे बांधकाम हे चौकटीपर्यंत आले असताना अचानक प्रशासनाकडून या लाभार्थ्यांची घरे रद्द करण्यात आली. पण पहिला हप्ता जमा होऊन अचानक घरे रद्द झाल्याने लाभार्थ्यांना पावसाळ्याच्या तोंडावर आपला संसार उघड्यावर मांडण्याची वेळ आली. या घरे मंजूर होऊन रद्द झालेल्या लाभार्थ्यांच्या उघड्यावर पडलेल्या संसार सावरण्यासाठी घरं मिळवून द्यावीत या मागणीसाठी संघर्ष बहुजन सेनेने लाभार्थ्यांच्या पन्हाळा पंचायत समितीच्या दारातच जनावरांसह चूल मांडून संसार थाटत अनोखे आंदोलन केले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी पंचायत समितीच्या दारात महिलांनी चुलीवर भाकऱ्या करून अधिकाऱ्यांच्या टेबलवर ठेवल्या. यावेळी गटविकास अधिकारी सोनाली मांडकर, घरकुल विस्तार अधिकारी प्रकाश सूर्यवंशी यांना संघर्ष सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धारेवर धरलं. सायंकाळी उशिरा प्रशासनाने फेर चौकशी करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतलं. यावेळी संस्थापक संतोष सूर्यवंशी, राज्य सचिव रमेश कांबळे, राज्य सरचिटणीस युवराज वांद्रे, राज्य संपर्क प्रमुख विठ्ठल कांबळे, अविनाश पाटोळे, साताप्पा पोवार, अरुण कांबळे, अशोक कांबळे, अनिल कांबळे, नितीन वांद्रे, दीपक पोवार, प्रवीण कांबळे, बाजीराव कांबळे, अरुण पोवार यांच्यासह पाटपन्हाळा येथील ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.